छान कलकत्ता पेठेतील कलकत्ता जामदानी कॉटन साडी बघूया. ही साडी कशी आहे. सॉफ्ट अशी साडी. हा याचा पल्लू येणार, मोठा असा पल्लू आहे. अंतरावर त्याला छान बुट्टे दिलेले आहेत. पल्लूला छान असे व्हाईट टॅसल्स आहेत. White contrast shaded pink sari आहे. रेशीम आणि जरीचं दोन्ही काम आहे याच्यावर. विदाऊट बॉर्डर साडी, मस्त आहे एकदम. अजून एक समर कलेक्शन आमचं. हा ह्याचा ब्लाऊज. ह्याची किंमत आहे फक्त 6500. प्युअर कॉटन येणार, अजिबात गरम होणार नाही आहेत तुम्हाला. मस्त लाईट वेट कॉटन आहे. जामदानी स्टाईल, फेमस जामदानी स्टाईल जी लेडीजना खूप आवडते. आता आपण याचे कलर्स बघूया. जामदानी कॉटन कलकत्ता कलर्स बघूया. या दोन पॅटर्न्स आहेत. हा आता जो पॅटर्न बघितला ह्याची किंमत 3950 आहे. आधी बघितला त्याची 6500 आहे. हे त्याचे कलर्स, लाईम पिस्ता ग्रीन असा, बेबी पिंक, अबोली, पॅरट ग्रीन आणि लाईट पिस्ता, ब्लूइश पिस्ता असा कलर.